फायनली आज आलो आम्ही कर्णपुऱ्याला. आदूला काही एवढे दिवस बरंच वाटत नव्हतं, पण आता कर्णपुराही संपतच आला होता. मग त्याला वाटलं तब्येत बरी करून घ्यावा. मग आज त्याला थोडंफार बरं वाटतंय. तिथंच ना आम्हाला आमच्या मामी पण भेटल्या होत्या. सध्या त्यांची कर्णपुऱ्यामध्ये ना ड्युटी चालू आहे, तर मग मस्त असा एन्जॉय केला.
चांदनी चांदनी रात है, रात के नशे में कोई बात है.
आदू मस्त काकाच्या खांद्यावर बसून पूर्ण जत्रा बघत होता. सगळेजण सोबत असले ना तर मला थोडाफार आराम असतो. हे सगळेजण ना मस्त मिकी माऊस मध्ये खेळत होते, पण निघायच्या वेळेस निघतच नव्हते बाहेर. आता फिरून फिरून तर खूपच भूक लागली होती पोटाला. मग गेलो आणि pavbhaji खाल्ली. घरी जाता वेळेस ना आदूला बलून घेतला आणि तिथेच बलून फोडून.